नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर बाहेर मस्त असा पाऊस पडतोय एकदम जोरदार. तर अशा पावसात प्रत्येकाची इच्छा असते की काहीतरी गरमागरम खायला भेटावं. तर आज मी बनवणार आहे मिरची भजी, त्यासोबत काही टिप्स सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा, मी माझ्या पद्धतीने कशी बनवते मिरची भजी. बरेच दिवस झाले मी मिरच्या आणून ठेवलेल्या आहेत, पण मुहूर्त काही लागला नाही भजी बनवायला. शेवटी आज फायनली मी ठरवलं की आज बनवून टाकूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर चला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि हा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. चला तर मग आपण बनवायला घेऊया आपले मिरची भजी.
तर सर्वात अगोदर भजी करतोय म्हटल्यावर ऑब्विसली बेसन पीठ लागणार आहे. तर इथं साधारण 1 ते 1.5 वाटी हे बेसन पीठ मी घेतलेलं आहे. त्यात 1 चमचा भरून तांदळाचं पीठ मी ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा इथं मी ओवा टाकलेला आहे. ओवा टाकल्यामुळे आपल्याला ना ॲसिडिटी वगैरे होत नाही तेलकट भज्यामुळे. नंतर चिमूटभर हळद आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे कोरडंच. त्याचबरोबर मी चिमूटभर सोडा टाकलेला आहे. सोडा टाकल्यावर भजी जरा हलके होतात आणि लागल तसं पाणी टाकून याची मी पातळ पेस्ट करून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवतीये त्याप्रमाणे. एकदाच सगळं पाणी ओतायचं नाहीये, थोडं थोडं करत आपल्याला ही पातळ पेस्ट करायची आहे याची. हे बघा, व्यवस्थित अशी ही भज्याला लागते तशी पातळ बेसन पिठाची पेस्ट केलेली आहे. आता इथं ही अशीच मिरची यात बुडवायची नाही, यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. एक असा ग्लास किंवा कप वगैरे घ्यायचा आणि जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते त्याच्यामध्ये ओतायचं कपमध्ये. हे बघा असं. नंतर इथं मी ते थोडं रेस्टला ठेवून मिरच्या कट करते. आता या मिरच्या खूप लांब आहेत त्यामुळे याला मी मधून कट मारणार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अशा देखील करू शकता, पण खूप मोठे आहेत त्याच्यामुळे मी ह्याला कट मारलेला आहे. आणि इथं पण एक टिप सांगते मी तुम्हाला, ह्या आतमधल्या ज्या बिया असतात त्या कशा काढायच्या. पहिलं मधून चीर मारली मी याला. आता ह्या बिया कशा काढायच्या, डायरेक्ट हाताने आपण बोटाने काढल्या तर आपल्या बोटाला जळजळ होते, हाताला जळजळ होते, म्हणून मी इथे एक चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्याच्या मागच्या बाजूने या बिया सगळ्या आपल्याला ओढून काढायच्या आहेत. याच्यामुळे काय होते तर हाताची जळजळ होत नाही. कधी कधी आपण डायरेक्ट हाताने काढतो, बोटाने काढतो तर खूप जळजळ होते. अशाच पद्धतीने सेम मी सगळ्या मिरचीच्या बिया काढून घेतलेल्या आहेत एकदम व्यवस्थित. तुम्ही जर तिखट खात असाल तर तुम्ही ते ठेवल्या तरी चालतील, आमच्या घरात खात नाही म्हणून मी काढलेले आहेत. मिरचीच्या देठाला शक्यतो जास्त बिया असतात, खालच्या पार्टला बिया नसतात. तर सगळ्या मिरच्या क्लीन करून इथं जे मगाशी आपण बॅटर कपमध्ये ओतून घेतलेलं ते घेतलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. याच्यामध्ये ही मिरची 2 ते 3 वेळाबरोबर डीप करायची आहे देठाकडे धरून. हे बघा व्यवस्थित अशा. यांनी काय फायदा होतो तर यांनी आपले हात जे घाण होतात भजे करताना, म्हणजे हात एकदम बेसन पीठ वगैरे लागतं, खूप जास्त वेस्ट पण होतं त्याच्यामुळे, तर हे तिथं होणार नाही. आणि कोणी कोणी शक्यतो चम्मचनी पण भजे सोडतात, प्रिफर करतात चम्मचच वापरणं, तर त्यांच्यासाठी ही उपयुक्त अशी टीप आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर मस्तमध्ये आता इथं मी भजे तळायला घेतलेले आहेत. छान असे गोल्डन रंगावर आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहेत. आता इथं तांदळाचं पीठ टाकल्यामुळे भज्यांना कुरकुरीतपणा येतो, तर तुम्ही देखील नक्की टाका. आणि मस्त असे इथं गरमागरम भजे आपले तयार झालेले आहेत, या सगळेजण खायला.
तर तयार आहेत आपले मस्त गरमागरम भजे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? ज्या काही 2-3 टिप्स मी इथं सांगितलेल्या त्या देखील कशा वाटल्या नक्की सांगा. तुम्ही देखील ट्राय करा, नक्कीच त्या तुम्हाला उपयुक्त ठरतील. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.